नमस्कार. आता माहीला समजलेलं असतं की रमा जिवंत आहे आणि तिने रमाचा जीव वाचवलेला असतो. आता माही कळून चुकते की अक्षयची खरी बायको ही रमाच आहे. मी कितीही रमा बनण्याचं नाटक केलं तरीही मी रमा होऊच शकत नाही. अक्षयचं त्याच्या खऱ्या रमावर प्रेम आहे आणि या रमाचं सुद्धा. त्यामुळे अशा दोन प्रेम करणाऱ्या जीवांना मी एकत्र आणणार. दोघांनाही असं मी वेगळं नाही करू शकत. त्या दोघांमध्ये मी नाही काटा बनून राहणार. म्हणून शेवटी अक्षयला माही ही सत्य सांगते की अक्षय, मी तुझी रमा नाही आहे, मी माही आहे. मी बाही रमा बनून इथे राहत आहे तुझी बायको म्हणून. ते ऐकून अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते. आता सीमा, आजी, पार्वती आजी, अभि, आनंद सर्वच तिथे असतात. आता सगळेच जण डोक्याला हात मारतात की माहीने हे का केलं, का तिने अक्षयला सत्य सांगितलं की ती रमा नाही तर माही आहे. अक्षय म्हणतो, काय, तू रमा नाहीस, तू माही आहेस? काय चाललंय काय हे नक्की? तेव्हा माही म्हणते, हो मी माही आहे आणि मी रमा बनून तुझ्या इथे तुझ्यासोबत तुझ्या घरी तुझी बायको म्हणून राहत आहे. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, असं कसं होऊ शकतं? तेव्हा माही म्हणते, बघितलंस ना, तू कधीही मला मिठी मारायला आलास तरी मी तिथून पळून जायचे. मी तुला नेहमीच माझ्यापासून लांब लांब ठेवलं आहे. त्या एका मीटिंगमध्ये ऑफिसमधल्या मी कसली फाडफाड इंग्लिश बोलली होती. रमाला तर इंग्लिश येत नाही. तू बरोबर बोलला होतास, पण मी इंग्लिशमध्ये ती मीटिंग अटेंड केली कारण मी तेवढी शिकलेली आहे आणि मला इंग्लिश बोलता येतं. आणि तू मला आता 12वीचा फॉर्म भरायला आणलास आणि 12वीची एक्झाम द्यायला सांगतोयस. म्हणून म्हटलं आता नाही, आता मला अक्षयला सगळं सांगितलंच पाहिजे. अरे मी शिकलेली आहे, मी का परत 12वीची एक्झाम देऊ? तेव्हा अक्षयला खूपच राग येतो आणि माही पुढे सांगते, बघ तुझी रमा जिवंत आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, काय, माझी रमा जिवंत आहे, कुठे आहे ती? तेव्हा माही म्हणते, मी तिला घेऊन येईन या घरात. आता सगळेच मुकादम हादरतात. सीमा म्हणते, माही तू काय बोलतेस? माही म्हणते, हो क्यूट आंटी, खरी रमा ही जिवंत आहे. तेव्हा आता सगळ्यांनाच आनंद होतो. अक्षयला मात्र माहीचा राग आलेला असतो. तो माहीचा थोबाड फोडतो आणि म्हणतो, बंद कर तुझी ही नाटकं, खोटं बोलतेस ना तू, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. तेव्हा माही म्हणते, अक्षय प्लीज असं करू नकोस, प्लीज मला घराबाहेर काढू नकोस. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही, असली खोटारडी मुलगी माझ्या घरात नको आहे. आणि तो तिच्या हाताला धरून तिला फरफटत बाहेर काढतो. आता सीमा, पार्वती आजी बघत राहतात, नैनासुद्धा बघत राहते आणि म्हणते, काय केलं हे माईने, स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. आता अक्षयला सत्य समजलेलं आहे आणि अक्षयने रागाच्या भरात माहीला घराबाहेर काढलेलं आहे. आता माही ही रमाची मदत करणार आणि ती रमाला परत मुकादमांच्या घरात घेऊन येणार आहे आणि ती अक्षय आणि रमाची परत एकदा भेट घडवून आणणार आहे आणि त्या दोघांना कायमचं एकत्र आणणार आहे. अक्षय आणि रमाला कोणच वेगळं करू शकत नाही असं माही म्हणते आणि तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.